शिरोळ तालुक्यातील सेक्युलर जनता दलाचे पदाधिकारी आक्रमक. केंद्रामध्ये जनता दलाच्या कुबड्या घेऊन सरकार स्थापन होत असेल तर ग्राउंड लेवलला जनता दलाच्या पदाधिकाऱ्यांचा विचार करणे आवश्यक, अशा प्रकारची परखड भूमिका सेक्युलर जनता दलाचे पदाधिकारी बजरंग कुंभार यांनी चांगभलं न्यूज माध्यमांशी बोलताना दिली. चांगभलं न्यूजसाठी शिरटीहून प्रताप पडळकर.
नमस्कार, मी शिरोळ तालुका एक शिरटी माझं गाव आहे, बजरंग कुंभार माझं नाव आहे. तर आजपर्यंत सेक्युलर जनता दलाच्या माध्यमातून बरेच वर्षे आम्ही एक सामाजिक अंगठा उठवलेला आहे. परत ह्या शासन दरबारी प्रश्न सोडवण्याचा आम्ही वेळोवेळी वाळूचं आंदोलन असू दे, शारपट जमिनीचं आंदोलन असू दे, महापूर आल्यानंतर 11 दिवस उपोषण, औरवाडचं फुलाच्या संदर्भात हे बरेचसे ह्या तळागाळातल्या लोकांचं आजपर्यंत आम्ही कामं केलेलो आहोत. परत संजय गांधी निराधार पेन्शनचं असू दे, रेशन कार्डाचं असू दे, वेगवेगळं लोक जनतेचं आजपर्यंत कामासंदर्भात आमचं सतत तुम्हाला गोरगरिबांच्यासाठी आमचं सतत झगडणं, हे करणं, अधिकाऱ्यांच्या बरोबर संघर्ष करणं हे कायम सतत चालू आहे. परंतु आता एवढंच काय, मोठमोठे लोक हे काय होतात, निवडणुका आलं तर आजपर्यंत तुम्हाला सांगायचं चिल्लर माणसांचं काही चालू देत नाही. आम्ही ज्या टायमाला शंकर धोंडे पाटील, मधु दंडवते, प्रताप होगाडे, संभाजी पवार, नागनाथअण्णा नायकवडे अशा मोठमोठ्या लोकांचं, व्यंकप्पा पत्की, बापूसाहेब काळदाते, मृणालताई गोरे, जॉर्ज फर्नांडिस यांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत आम्ही कामं करत आलेलो आहे. आज असं परिस्थिती निर्माण झालंय तिथं काय आयऱ्या गायऱ्यांचं सत्ता या शिरोळ तालुक्यामध्ये रुजवायचं यांचं प्रयत्न त्या पैशाच्या जीवावर ते मोडून काढण्यासाठी एकमेव शिरोळ तालुक्यामध्ये सेक्युलर जनता दल बजरंग कुंभारला हे जागा सोडण्यात यावं आमदारकी बाबतीत पूर्णपणे. तर का केंद्रामध्ये असं आज झालेलं आहे, कुमारस्वामीचं पाठिंब्यावर सरकार स्थापन होतोय आणि शिरोळ तालुक्यामध्ये बघायला गेलं तर हा सेक्युलर जनता दल हे वाऱ्यावर सोडून द्यायचा प्रयत्न करतात. असा दुजाभाव होऊ नये म्हणून शिरोळ तालुक्यामध्ये एकमेव शिरोळ तालुका बजरंग कुंभार हे आमच्या पाठीमागं जवळजवळ 60-70 कार्यकर्ते आहेत.
तसं न होता शिरोळ तालुक्याचं त्यांनी काटेकोरपणाने हे विचार करून हे शिरोळ तालुक्यामध्ये हे जनता दल सेक्युलरला जागा सोडण्यात यावी आमदारकीच्या बाबतीत. धन्यवाद. आज असं कंडिशन झालेलं आहे, केंद्रामध्ये कुमारस्वामीचा म्हणजे सेक्युलर जनता दलाचं कुबड्या घेऊन सरकार स्थापन होतोय आणि शिरोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, आणि त्याचा त्यांनी काटेकोरपणाने विचार करून तुम्हाला सांगायचं जागा सोडण्यात यायला पाहिजे. आमचं कुबड्या घेऊन सरकार स्थापन होत आहे आणि शिरोळ तालुक्यामध्ये सेक्युलर जनता दलच्या बाबतीत का विचार होत नाही? आम्ही तळागाळातला एक कार्यकर्ता आहे, अगदी तळमळीने तुम्हाला सांगायचं हे प्रश्न मांडत आहे. आयऱ्या गायऱ्या येणार, पुढे तुम्हाला सांगायचं काय वाटेल ते करणार, हे असं अजिबात चालणार नाही. इथून पुढं शिरोळ तालुक्यामध्ये जनता दलचं परिपूर्णपणे विचार करून हे निर्णय घ्यावं लागणार आहे आणि हे निर्णय हे घेण्यासाठी हे तुम्हाला भाग पाडावं लागणार आहे. नसेल तर ह्याच्यावर एक मोठं संघर्ष उद्या उभा राहील, आंदोलन मोठं उभं राहील.